नमस्कार, MB न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. तर बघूया आजची विशेष बातमी. अमरावती जिल्ह्यातील चांदूर रेल्वे तालुक्यात सततच्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांची पिके उद्ध्वस्त झाली आहेत. मेहनत, घाम आणि संपूर्ण हंगामाची आशा वाहून गेली आहे. मात्र सरकारकडून फक्त घोषणा आणि फोटो सेशन पुरतीच मदत मिळत असल्याने शेतकऱ्यांचा रोष तीव्र झाला आहे. फडणवीस सरकारने केवळ 8500 प्रति हेक्टर इतकी मदत जाहीर करून शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळल्यासारखे केले आहे. या अन्यायकारक निर्णयाविरोधात माजी आमदार वीरेंद्रभाऊ जगताप यांच्या नेतृत्वाखाली चांदूर रेल्वे येथे आज भव्य आणि आक्रमक काळी दिवाळी आंदोलन पार पडले. SDO कार्यालयासमोर शेतकरी, महिला, युवक आणि काँग्रेस कार्यकर्त्यांचा प्रचंड जनसागर उसळला होता. सर्व शेतकरी काळ्या फिती बांधून, काळे झेंडे हातात घेऊन शासन विरोधात ठामपणे उभे राहिले. शेतकऱ्यांनी आपल्या घरातून भाकर, ठेचा आणि बेसन आणून प्रतिकात्मक काळी दिवाळी साजरी केली. यावेळी वीरेंद्रभाऊ जगताप यांच्या नेतृत्वाखाली घोषणाबाजी करत शेतकऱ्यांनी आपला संताप व्यक्त केला. 50,000 हेक्टरी मदत द्या, पूर्ण कर्जमाफी करा, शेतकऱ्यांशी राजकारण थांबवा. यावेळी या आंदोलनात उपस्थित गणेश आरेकर, सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती, गोविंद देशमुख, अध्यक्ष, खरेदी विक्री संघ, प्रभाकर वाघ, माजी सभापती, जिल्हा काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष मोहन सिंघवी, अमोल भोले, तालुकाध्यक्ष काँग्रेस, परीक्षित जगताप, प्रदेश उपाध्यक्ष युवक काँग्रेस, श्रीनिवास सूर्यवंशी, शहराध्यक्ष काँग्रेस, पंकजभाऊ वानखेडे, तालुका अध्यक्ष काँग्रेस, प्रदीप मुंदडा, शहराध्यक्ष काँग्रेस, निशिकांत जाधव, तालुका अध्यक्ष काँग्रेस, अमोल धवसे, शहराध्यक्ष काँग्रेस, सौ कविता गावंडे, सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती धामणगाव, श्रीकांत गावंडे, जिल्हा बँक संचालक, बबनराव मांडवगणे, अध्यक्ष, खरेदी विक्री संघ, सुरेश निमकर, प्रकाश इंजळकर, अक्षय पारसकर, नगराध्यक्ष नांदगाव खंडेश्वर, शिटू सूर्यवंशी, माजी नगराध्यक्ष, सौ वर्षा देशमुख, अध्यक्ष महिला काँग्रेस, सौ अनिता मेश्राम, अध्यक्ष महिला काँग्रेस, सौ सीमा जाधव, अध्यक्ष महिला काँग्रेस नांदगाव खंडेश्वर, मीनाक्षी ठाकरे, पंकज शिंदे, उपाध्यक्ष, दीपक सवई, खरेदी विक्री संघ, हर्षल वाघ, अध्यक्ष, विविध कार्यकारी सोसायटी, देवानंद खुने, उपाध्यक्ष, नगर परिषद चांदूर रेल्वे, रुपेश पुडके, शहराध्यक्ष युवक काँग्रेस, प्रफुल्ल कोकाटे, माजी उपाध्यक्ष, अनिसभाई सौदागर, अतुल चांडक, विनोद जगताप, भीमा पवार, श्याम पनपालिया, नितीन दगडकर, बंडू जगताप, अरुणराव शेळके, मुरलीधर सराट, सुशील थोरात, सारंग देशमुख, पंकज मेश्राम, सागर राऊत, गोपाल अविनाश, सागर भुंडे, अर्जुन देशमुख, रितेश शेळके, भावेश देशमुख, साक्षात वानखेडे, करण मेश्राम, प्रतीक भैसे, महेश कलावटे, सुमित सरदार, नरेंद्र मेश्राम, सतपाल वरटे, महादेव सहारे, संजय कोल्हे, बालू देशमुख. Bureau report, MB news, Chandur railway, Amravati.
नमस्कार, MB news, मी मंगेश. सध्या दिवाळीच्या दिवसाला सुरुवात झालेली आहे. दिवाळीच्या दिवसाला सुरुवात होताच आज 8 दिवसीय दिवाळी साजरी केली जाते. साजरी करत असताना या ठिकाणी चक्क शेतकऱ्यांनी एक काळी दिवाळी साजरी केली आहे. दिवाळी साजरी केली असता या मध्ये काँग्रेसचे माजी आमदार वीरेंद्रभाऊ जगताप यांनी या ठिकाणी काळी दिवाळी साजरी केलेली आहे. ते याबद्दल काय सांगणार? भाऊ, काय सांगणार तुम्ही आज काळी दिवाळी साजरी केली याबद्दल?
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महापूर, अतिवृष्टी, सततचा पाऊस, रोगराई यामुळे सर्व प्रमुख पिकं उद्ध्वस्त झालेली आहे. सोयाबीन एकरी 2 क्विंटल 3 क्विंटलच्यावर पिकलेलं नाही. कापूस खालचे बोंड सडले, नंतर वरचे बोंडच नाही, पराठी लाल पडते, लाल्या आलेला आहे. तुरीचं पीक अर्ध जळून गेलेलं आहे आणि प्रचंड 2-2 3-3 तणनाशकाचे फवारे झाले तरी तूर अजून जाग्यावर आलेली नाही. अशा परिस्थितीमध्ये शेतकरी प्रचंड हलाखीच्या परिस्थितीमध्ये जगत आहे. त्याच्यासोबतच मजूर म्हणजे रोजगार हमीचे 8-8 महिन्यापासून मजुरांचे पगार नाही. संजय गांधी श्रावणबाळाच्या लाभार्थ्यांचे 6 महिन्यापासून पगार नाही. लाडक्या बहिणीचे 3-4 महिन्यापासून पगार नाही. रेशन कार्ड धारकांचं ज्वारी दुकान राशनवर ज्वारी गहू नाही देत, ज्वारी देऊन राहिले. अशी या सरकारची दळभद्री परिस्थिती आहे आणि खोटं पॅकेज, खोटी नुकसान भरपाई आणि त्याचं समर्थन आमचे निर्लज्ज आमदार करतात आहे. ज्या पद्धतीनं त्यांनी खोटे GR प्रकाशित केले, खोट्या बातम्या प्रकाशित केल्या त्यांच्या कार्यकर्त्यांनी, त्यामध्ये शेतकऱ्यांना रोख मदत चांदूर धामणगावच्या मिळणार नाही. जी मिळाली ती जून ते ऑगस्टपर्यंतच्या पावसाची होती. खरी अतिवृष्टी, खरा सततचा पाऊस सप्टेंबर महिन्यामध्ये पडला आणि त्याच्यात प्रचंड नुकसान झालं. सप्टेंबरच्या पॅकेजमध्ये यांच्याजवळ काहीही नाही आणि म्हणून शेतकऱ्यांना काहीही मिळणार नाही, मजुरांना काहीही मिळणार नाही आणि त्यांची दिवाळी अत्यंत वाईट परिस्थितीमध्ये साजरी होणार आहे. ऋण काढून सण करावं लागणार आहे. ऋण काढून, कर्ज काढून 3500-4 हजाराच्या भावात सोयाबीन विकून, 5,500-6 हजाराच्या भावात कापूस विकून शेतकऱ्यांना दिवाळी साजरी करावी लागणार आहे. मजुरांना पैसे द्यावे लागणार आहे. म्हणून ही काळी दिवाळी आज आम्ही बेसन भाकर ठेचा खाऊन इथं साजरी केलेली आहे.
एकंदरीत जर बघता सोयाबीनला एकरी 1 ते 2 क्विंटल असे शेतकऱ्यांना सोयाबीनचं पीक होत आहे आणि शेतकरी सध्या डब्बई आलेला आहे आणि शेतकऱ्यांसाठी तुम्ही हा लढा देत आहे, काय शेतकऱ्यांना संदेश द्याल?
नाही, शेतकऱ्यांसाठी आम्ही सुरुवातीपासूनच लढा देत होतो. मी माझ्या आमदारकीच्या 15 वर्षाच्या काळात उंटळी आली चंद्रपूर जिल्ह्यात, पैसे चांदूर धामणगावमध्ये वाटले. लाल्या आला यवतमाळ जिल्ह्यात, पैसे आम्ही चांदूर धामणगावमध्ये वाटले. गारपीट काही क्षेत्रामध्ये व्हायची तर आम्ही संपूर्ण क्षेत्रामध्ये गारपिटीचे पैसे वाटायचो. नुकसान भरपाई देण्यामध्ये म्हणजे जिल्ह्यात 200 कोटी आले नुकसान भरपाईचे तर 100 कोटी चांदूर धामणगाव नांदगावमध्ये राहायचे. आणि हे इथल्या शेतकऱ्यांना माहीत आहे, तुम्ही त्यांचे पासबुक तपासून घ्या.
त्यासाठी जी जिद्द, मेहनत, अधिकाऱ्यांवर वचक, दबाव तो फक्त वीरेंद्र जगतापनंच ठेवू शकतो. यांच्यामध्ये ती धमक नाही, कारण हे कमिशनखोरीमध्ये गुंतलेले आहे. जे आमदारांची बहीण जर अधिकाऱ्यांना 25%, ठेकेदारांना 25% पैसे मागत असतील, त्यांचा काय प्रशासनावर वचक राहणार आहे? दवाखान्यात औषध नाही, दवाखान्यात डॉक्टर नाही, शाळेत मास्तर नाही, अशी ही तालुक्याची भयावह परिस्थिती आहे. आणि म्हणून जनता कंटाळलेली आहे. गरीब माणसाला जर आजारपण आलं तर त्याला मरणच आहे, तो जगूच शकत नाही या सरकारच्या काळात. एवढी आरोग्याची व्यवस्था भयानक आहे. पहिली ते सातवीच्या 7 वर्गामध्ये 2 मास्तर आहे, 1 मास्तर आहे, बरोबर आहे वाडे भाऊसाहेब? त्याच्यामुळं शिक्षणाची परिस्थिती वाईट, आरोग्याची परिस्थिती वाईट, शेतकऱ्याची परिस्थिती वाईट, बेरोजगारांची परिस्थिती वाईट, पोरांना नोकऱ्या नाही. 7 आणि 8 हजार आणि 9 हजार रुपये महिन्यानं नोकरी करा म्हणते लाडका भाऊ, त्याचे पगार 6-6 महिन्यापासून नाही. MD doctor, operation करणाऱ्या डॉक्टरांचं वर्षभर पगार नाही, सुपर स्पेशालिटीमधले वर्षभरापासून जर पैसे दिले नाही तर डॉक्टर लोक ऑपरेशन करतील का? तेव्हा अशी भयावह आर्थिक परिस्थिती सरकारची आहे. 10 लाख कोटीचं कर्ज आहे, त्याच्यावरचं वर्षभराचं व्याज 2 लाख कोटी चाललं आहे आणि खोट्या थापा मारून वेळ काढत आहे. या म्हणून माझा संदेश हा आहे का तुम्ही या निवडणुकीत शेतकऱ्यांनी सरकारला धडा शिकवला पाहिजे. नंतर 4 वर्ष निवडणुका नाही, सरकारला तुमच्या दारात यायचं काम नाही. जिल्हा परिषद, नगर परिषद, पंचायत समितीच्या निवडणुकांमध्येच भारतीय जनता पक्ष आणि युती सरकारला धडा शिकवा, हाच या निमित्तानं संदेश आहे.
प्रथमच एक अशी एक नोंद होत आहे जिल्ह्यामध्ये का आज तुम्ही काळी दिवाळी साजरी करताय शेतकऱ्यांसाठी. यापूर्वी अशी काळी दिवाळी काँग्रेसच्या कार्यकाळात जेव्हा तुम्ही 15 वर्ष विद्यमान आमदार होते त्यावेळेस साजरी झाली होती का, विरोधकांनी केली होती का?
विरोधकांनी काळी दिवाळी केली होती की नाही मला आठवत नाही, पण आम्ही काळी दिवाळी साजरी करायची परिस्थिती शेतकऱ्यांवर आणली नाही. शेतकऱ्यांच्या पदरात आम्ही वारंवार काही ना काही कोणत्या ना कोणत्या रूपाने टाकत होतो. आणि आमच्या काळामध्ये शरद पवार साहेब कृषी मंत्री होते, आयात निर्यात धोरणवर त्यांचं कंट्रोल होतं. मनमोहन सिंग सारखा अर्थतज्ञ या देशाचा पंतप्रधान होता आणि सगळे अनुभवी आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांची कर्जमाफी करणारं आमचं सरकार होतं. यांनी हे मोदी हे अदानी अंबानीचं सरकार आहे आणि सगळे व्यापाऱ्यांना लाखो करोडो रुपयाचं कर्जमाफी करू शकतात, बुडीत कर्ज राईट ऑफ करणं याच्या माध्यमातून, पण शेतकऱ्याची 5-7 लाख कोटीची कर्जमाफी हे करू शकत नाही. 20 लाख कोटीची कर्जमाफी मात्र अदानी अंबानी आणि मोठ्या 15 उद्योगपतींची करू शकतात. शेतकऱ्यांचं हे सरकारच नाही, मजुरांचं हे सरकारच नाही.
एकीकडे शेतकरी हा देशाचा पोशिंदा म्हणून गणला गेला आहे, पण आता तुम्ही त्याला पोशिंदा म्हणून म्हणणार का?
नाही, पोशिंदा तो आज आहेच. पोटाला चिमटा घेऊन राहिला, स्वतः रक्त गाळून राहिला, घाम गाळून राहिला, कष्ट करून राहिला. आज नाही पिकलं पुढच्या वर्षी काहीतरी होईल. नाही आता तूर सोयाबीन झालं तर हरभरा तरी होईल, गहू तरी होईल, पोटाचे खास खळगे तरी भरू, या आशेनं तो शेतात राब राब राबून राहिला, पर्याय नाही म्हणून राबून राहिला.
ज्या दिवशी शेतकरी राबणार नाही त्या दिवशी काय परिस्थिती निर्माण होईल? जसं आज शेतकरी राबत आहे, एकरी 1 ते 2 पोते सोयाबीनचे पीक घेत आहे, तो डब्बाही चाललेला आहे, काय सांगा?
नाही, भारत सरकारचं हे धोरण आहे मुक्त हस्ते आयात. आत्ताच 5 लाख टन हरभरा ऑस्ट्रेलियामधून आयात करण्याची खेप नोव्हेंबरमध्ये येणार आहे. म्हणजे आमचा हरभरा पेरणं सुरू, याची आयात सुरू. आमच्या हरभऱ्याला भाव राहणार आहे का? तसंच तुरीचं केलं. तुरीला कसे 7-8 हजार रुपयाचे भाव मागच्या वर्षी मिळत होते, ते यांनी 6-6.5वर आणून ठेवले. जेव्हा आमची तूर बाजारात येईल तेव्हा टांझानियाची तूर वेगवेगळ्या आफ्रिकन देशांशी यांनी करार करून ठेवलेले आहे. आणि ते सगळं ॲग्रोवनमध्ये तुम्ही वाचत चला. शेतकऱ्यांनाही माझी विनंती राहील आपल्यामार्फत की आयात निर्यात धोरण या सरकारचं कसं चुकीचं आहे आणि कसं शेतकऱ्याच्या मुळावर आणणार आहे, ज्याच्या माध्यमातून शेतकरी कसा आर्थिकदृष्ट्या लंबा होईल आणि तो पंगू कसा होईल, अपंग कसा होईल आणि शेती सोडून पळून कसा जाईल. आणि शेती सोडून पळून गेला म्हणजे ही शेती बहुराष्ट्रीय कंपन्यांच्या ताब्यात देऊन, अदानी अंबानीसारख्या उद्योगपतींच्या ताब्यात देऊन मग 100 रुपये किलोची डाळ त्यांच्या गोडाऊनमध्ये भरल्यानंतर आम्हाला ती 200 रुपयांना देतील, तेव्हा या देशातल्या जनतेचे डोळे उघडत. ही वस्तुस्थिती आहे.
नक्कीच या ठिकाणी दिवाळीच्या दिवसाला सुरुवात झालेली आहे. दिवाळीच्या दिवसाला सुरुवात झाली असता या ठिकाणी माजी आमदार वीरेंद्र जगताप यांच्या नेतृत्वात तसेच काँग्रेसचे समस्त कार्यकर्ते, तसेच धामणगाव विधानसभा क्षेत्रातील काँग्रेसचे कार्यकर्ते या ठिकाणी जमले होते आणि शेतकरी वर्ग सुद्धा या ठिकाणी जमला होता आणि त्यांनी चक्क एक काळी फीत लावून या काळ्या दिवाळी करून त्याचा एक निषेध सुद्धा केलेला आहे. अशाच प्रकारे आपल्यासोबत एक हर्षल वाघ आहे शेतकरी, काय सांगा शेतकरी या नात्याने?
शेतकऱ्यांची अत्यंत प्रचंड विदारक परिस्थिती सध्या तालुक्यामध्ये दिसून येत आहे. सोयाबीनची पिकी नाही, सोबत भाव पण नाही. हा प्रश्न सत्ताधाऱ्यांनी किंवा सत्ताधाऱ्यांच्या कार्यकर्त्यांनी, त्यांच्या चेलेचपाट्यांनी आजपर्यंत कुठेही मांडला नाही अथवा उपस्थित केला नाही. वीरेंद्रभाऊ जगतापनी हा काळी दिवाळी साजरा करून शेतकऱ्यांचा महत्त्वाचा प्रश्न हा शासनापर्यंत पोहोचवण्याचा एक मोठा प्रयत्न आपल्या तालुक्यातून केला. त्याबद्दल आपल्या माध्यमातून वीरेंद्रभाऊ जगताप यांचे मनापासून शेतकरी म्हणून आभार मानतो आणि या प्रश्नाला वीरेंद्रभाऊ हे वाचा फोडतीलच. शेतकऱ्याला सोयाबीनचं अनुदान म्हणा किंवा शासकीय खरेदी म्हणा, हे वीरेंद्रभाऊ करून घेतीलच अशी आम्हाला आज इथं नक्कीच आशा वाटत आहे.